कथोरे साहेबांचा एकही कार्यकर्ता शंभर टक्के तुमचा प्रचार करत नाही, यावर तुमचं काय म्हणणं आहे? शंभर टक्के बोलतो ना सर.
कथोरेंचे कार्यकर्ते म्हणजे काय? कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे आहेत. कार्यकर्ते काय मालकी तत्वावर नसतात कोणाचे. माझा कार्यकर्ता नाही, मी भारतीय जनता पक्षाचा आहे म्हणून मला ताकद आहे, माझी किंमत आहे. माझ्या पाठीमागे भारतीय जनता पार्टी म्हणून मला किंमत आहे, नाही तर मला कसली किंमत असती. मग माझं सगळं तर मग मी अपक्षच राहायला पाहिजे, बरोबर की नाही? कपिल पाटलाला वाटत असेल की माझी ताकद आहे, मी अपक्ष राहायला पाहिजे. ठीक आहे, पक्षामध्ये काही डिस्प्यूट असतात, काही समज गैरसमज असतात, वादविवाद असतात. ते फक्त काय मुरबाड विधानसभेत आहेत का? फक्त मुरबाड विधानसभेत आहेत? ते कल्याण विधानसभेत आहेत, ते ठाणा विधानसभे ठाण्या लोकसभेत आहेत, कल्याण लोकसभेत आहेत, महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी आहेत. वरिष्ठ नेत्यांनी त्याची दखल घेतलेली आहे. मी स्वतः माझी उमेदवारी जाहीर झाल्यापासून <clears throat> कालपर्यंत सहा वेळा आमदारांना भेटलो.
जाम.
माझा फॉर्म भरताना पस्तीस प्रमुख कार्यकर्त्यांना मी माझ्या पर्सनल फोनवरून फोन केले होते. त्यामुळे माझा संवाद सगळ्यांशी सुरू आहे. हे एवढ्यासाठीच मी सांगतो की कोणाचा गैरसमज होऊ नये की उमेदवार उभे आहेत आणि तरी कोणाशी संपर्क करत नाही, असं नाही. आता उद्या सन्माननीय उपमुख्यमंत्री येतात, ते निश्चितपणाने याच्यातनं मार्ग काढतील आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते प्रचारात उतरतील, जे अर्धे राहिलेत ते. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते प्रचार करतायत ना की नाही करत? करतात ना. मग काही राहिले भारतीय जनता पक्षाचे ते त्याचे नाहीत, त्यांचे नाहीत ना माझे नाहीत. असं कोणी समजण्याचं कारण नाही की माझे कार्यकर्ते आहेत. मी समजण्याचं कारण नाही आणि कोणी समजण्याचं कारण नाही. आम्ही सगळे मिळून भारतीय जनता पार्टी आहोत. आणि मी तुम्हाला सांगतो की आता मी जेव्हा देवेंद्रजींची सभा फायनल झाली, आमदारांशी मी फोनवर बोललो, त्यांना मी सांगितलं असं असं झालं. त्यांनी मला सांगितलं की वांगणीची सभा चांगली झाली. कालही ते कल्याणला फिरत होते, त्यांचा कल्याणचा दौरा तुमच्याकडे आला असेल. काल संध्याकाळी आम्ही मुरबाडला एकत्र सभा, बदलापूरला आम्ही एकत्र सभा केल्या. तुम्हाला फोटो पाहिजे तर फोटो देऊ. तर प्रचार करत नाही असं काही कार्यकर्ते राहिले असतील, काही कार्यकर्त्या कार्यकर्त्यांमध्ये विसंवाद असेल, त्याच्यामध्ये सुसंवाद करून येणाऱ्या एक दोन दिवसात निश्चितपणाने उतरतील ते काम.